खडे बोल सोडवलेत आम्हाला.
कोणी मी
भाऊ ना भाऊ ना
तुम्ही तुमचे वडील आम्हाला म्हणले आम्ही टोपीच्या गाड्या फोडा, आम्हाला काय करायचं, तुम्ही टोपीच्या फोडा नाही तर कोणत्या मंत्र्याच्या फोडा.
हा, तुमच्या वडिलांना. हा,
भाऊ काय म्हणले आम्हाला, आम्ही ते
तुम्ही स्टंटबाजी करू नका,
नाही स्टंटबाजी नाही,
स्टंटबाजी नाही भाऊजी, स्टंटबाजी नाही,
मुद्द्यावर या,
आमच्या आमचे हा एक वर्ष झालं आम्ही त्याला मराठा आरक्षणामध्ये तुम्ही असं बोलू नका, बोलून हे नका करू आम्हाला, बोलून असं हे नका करू.
bjp आले आम्ही जरांगे पाटलासाठी लढतो, स्टंटबाजी नाही म्हणायचं याला, स्टंटबाजी नाही, स्टंटबाजी नाही ते स्टंटबाजी नाही.
स्टंटबाजी काय?
नाही नाही काय बोला ना, मुद्दा
हा मग मग तुम्ही तसं म्हणा,
हा
मुद्द्याचं बोला,
आम्हाला ते म्हणले का आरक्षण
स्टंटबाजी कशाला म्हणाले?
मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं बोला.
घेणं देत नाही,
मग मुद्द्याच बोलायला ना, तुम्ही स्टंटबाजी काय?
स्टंटबाजी नाही,
एक जण बोला ना मग.
स्टंटबाजी
अरे पण एक जण बोला ना, समजलं पाहिजे तुम्हाला झाले काय काय.
हा, तुम्ही तसं बोला, चर्चा करा.
म्हणले की तीस वर्षापासून आमच्या दारात कोणी बसलं नाही, आमच्यावर वेळ आली म्हणून आम्ही बसलो.
नाही, तुमच्या अनुषंगानं जी मागणी आहे त्याबद्दल तुमचं शंभर टक्के रास्त आहे. त्या पद्धतीनं आपण जी काही भूमिका आहे ती विधिमंडळात मांडली. सतरा मिनिटाचा विधिमंडळाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आमची काय भूमिका आहे ती इथं लोकात बाकीच्या मांडण्यापेक्षा जे अधिकृत विधिमंडळात मांडायला पाहिजे ना. भानगड काय होती पोरं माहिती आहे का? तुम्ही आम्हाला बोलणं शंभर टक्के जाब विचारणं त्याच्याबद्दल दुमत नाही. फक्त एक मला सांगा, आता समजा काही लोकांना आपण राजकारणापुरती हे करतो, पाठिंबा देतो. काय झालं, बजरंग सोनवणे घेतली भूमिका सभागृहामध्ये जाऊन, ज्या ठिकाणी घ्यायला पाहिजे तिथे घेतली का? घेतली का आपल्या परभणीच्या खासदारांनी भूमिका? लिहून घ्या ना त्याला, ह्या सगळ्या ह्या गोष्टीचं लिहून घ्या. घेतली का?
तुम्ही लिहून देता का आता?
अरे आम्ही आम्ही विधिमंडळामध्ये आमची अधिकृत भूमिका सतरा मिनिटाची आहे. तुला पाहिजे का?
पाटलांनी पाटलांनी सांगितलंय साहेब, पाटलांनी सांगितलंय व्हिडिओ घ्या, ज्यांना तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे त्यांचा व्हिडिओ घ्या, तुम्ही देता का?
पाहिजे का तुम्हाला? मान्य. ज्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या, ज्यांनी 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 लिहून दिलं ना, ज्यांनी लिहून दिलं ना आपल्याला, त्याला करायला काहीच अडचण नाही.
एक जण बोला, पद्धतशीर बोला किती.
लोकशाही आहे. लिहून कोण देतंय ना तुम्हाला, देतंय ना, तर मग त्याच्याकडे करायला काहीच अडचण नाही.
हा
आम्हाला भाऊ काय म्हणले, मेन मुद्दा काय
लिहून घ्या ना भाऊ,
हा देऊ.
तुम्हाला सांगतो आता.
तुम्ही आता लिहून घ्या आणि त्याला करा, काय
हे बघ,
हा
अडचण आहे?
तुम्हाला आम्हाला तुमचे वडील काय म्हणले, ज्यावेळेस आम्ही उपोषणाला बसलो, नाही नाही मुद्द्यावरच मुद्द्यावरच यायलो मी,
बाकीचा मुद्दा मुद्द्यावर आरक्षणावर बोलले ना, ऐका तुम्ही, ऐका
ते लय दिवस विषय काका काय बोलायला का ना
आम्हाला हात नका धरू, मी मुद्द्यावर यायलो.
ऐका,
हे बा, तुमचे वडील काय म्हणले, आम्ही ज्यावेळेस मनोज दादा उपोषणाला बसलो त्यांची तब्येत आता थांबा ना, थांबा, तुम्ही ऐकून तर घ्या, आम्ही सांगायला ऐकून तर घ्या तुम्ही.
तुम्ही तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर भूमिका, हा
ज्यावेळेस मनोज दादाची तब्येत खालावली होती त्यावेळेस तुम्ही आम्ही तुमच्या घरासमोर उपोषणाला बसलो होतो, आम्ही त्या उपोषणाला बसलो होतो, त्यावेळेस तुमचे वडील आम्हाला काय म्हणले, तुम्ही कुठून आले, थांबा ऐकून तर घ्या, ऐकून घ्या ना तुम्ही, हा मग
असं काही म्हणणे नाही, काही चुकीचं बोलू नका, काही बोलणे नाही चुकीचं, असं तुम्ही
भया भया थोडा
ऐकून घ्या ना तुम्ही, एक मिनिट द्या ना आम्हाला.
काही हे करू नका. स्टंटबाजीचा व्हिडिओ काही बोलले नाही ते, काही बोलले नाही,
हा ते काय बोलले ना आज,
ए थांब रे,
नाही बोलले, नाही बोलले, नाही बोलले, काही नाही
ते म्हणले तुमच्या गळाशी काय घेणं नाही आम्हाला.
एक मिनिट थांब ना.
बोलले.
हा भया
विनाकारण स्टंट करू नका, आम्हालाही कळते ते.
भया भया
स्टंटबाजी करू नका, मुद्द्यावर या.
स्टंटबाजी नाही, स्टंटबाजी नाही,
जे तुम्ही लिहून दे, जे जे तुम्हाला लिहून देईल ना त्याला शंभर टक्के काय
थांब रे, ए थांब भया भया एक मिनिट. हा काय सांग, एक एक हा सांग.
एक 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 बोला काका, तुम्ही एकटेच बोला.
ते बंद करा.
हा बाकीचे कोणी बोला काका, तुम्ही बोला.
हा भया
अरे मला नाही बोलता यार, तुम्हाला काय म्हणायचं तेवढं सांगा भैया.
एक एक मिनिट
चला आता आपण बोल बोल बोलणे मान्य केलंच नाही समजा, तुम्ही बोलले
एक मिनिट.
हा हे मान्यच करा ना, बोलले का नाही बोलले,
करा जाऊ.
नाही नाही ते
हा,
हा ते विषय नाही, ते विषय नाही, आम्हाला काय बोलले ते.
जाऊ मतदान हो
त्याच्यात आरक्षणाचा विषय फक्त तेवढाच बोलू द्या.
तुम्ही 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 त्या मुद्द्यावर या.
हा,
आपल्या मतदानाचं नाही, आम्ही यायलाच करणार मतदान, आम्ही कोणाचे येतो, आम्ही यायचे येत ना.
नाही नाही तुम्ही काम
व्हिडिओ करू
अहो, पण ऐकून तर घ्या ना आमचा मुद्दा काय आहे.
अरे मग बोलण्यात आता पोरका बोलला असतं का?
हा? मुद्दा मुद्दा तर मांडू द्या ना.
पोरका असतं का गावात आले?
मुद्दा मुद्दा तर मांडू द्या म्हणत आहे ना.
तुमच्या गावात, आमच्या गावात आले ते.
आजच नाही भाऊ, आमच्या गावाला पण तुमच्या गावात माहिती आहे ना.
आणि ज्याला ज्याला लिहून दिलं त्यालाच मतदान.
नाही, ऐका ना.